नमस्कार, आपण बघत आहात मराठी साप्ताहिक निर्भीड सम्राट वृत्तपत्राचे YouTube channel Nirbhid Samrat न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करण्यास विसरू नका. बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील. सिंदखेड राजा हे अनेक कारणांमुळे चर्चेत असलेले शहर असून या ठिकाणी शासकीय अधिकारी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करताना रंगेहात पकडले गेले आहेत. यात कृषी सिंचन साहित्य घोटाळ्यात कृषी अधिकारी, तहसील कार्यालयातील तहसीलदार 35,000ची लाच प्रकरण, पंचायत समितीतील अनेक कर्मचारी भ्रष्टाचाराच्या प्रकरणात दोषी आढळले आहेत. आता नव्याने समोर आलेले पाझर तळ्याचे प्रकरण गेल्या काही दिवसापूर्वी समाज माध्यमांतून आणि वृत्तपत्रांच्या मधून सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत खरात यांनी मुख्यमंत्र्यांकडे केलेल्या तक्रारीनुसार सिंदखेड राजा उपविभागातील मुख्यमंत्री जलसंवर्धन योजनेअंतर्गत झालेल्या 20 ते 22 पाझर तलावांच्या दुरुस्तीच्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचारासंबंधी बातम्या छापून आल्या होत्या. त्या प्रकरणात अखेर नागपूर येथील प्रादेशिक व गुणनियंत्रण अधिकारी यांनी अमरावती येथील प्रादेशिक जलसंधारण अधिकारी यांना सिंदखेड राजा उपविभागातील मुख्यमंत्री जलसंवर्धन योजनेअंतर्गत झालेल्या 20 ते 22 पाझर तलावांच्या दुरुस्तीच्या कामांचे चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकरणाची सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत खरात यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे तक्रार केली होती. त्याची दखल घेऊन संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लेखी आदेश दिले आहेत. मुख्यमंत्री जलसंवर्धन योजनेअंतर्गत फेब्रुवारी 2022 मध्ये सिंदखेड राजा उपविभागातील पाझर तलावांच्या दुरुस्तीच्या कामास प्रशासकीय मान्यता देण्यात आली होती. पाझर तलाव दुरुस्तीची कामे या उपविभागाकडून करण्यासाठी संबंधित एजन्सीला शाखा अभियंता व उपअभियंता यांच्यामार्फत कामे देण्यात येऊन ते पूर्णत्वास नेण्यात आले होते. सोबतच कथित स्तरावर अयोग्य पद्धतीने पाझर तलावातील कामाची मोजमाप पुस्तिकेत नोंद करण्यात आली असल्याचे खरात यांनी निवेदनात म्हटले होते. या प्रकरणाची दखल घेत प्रादेशिक दक्षता व गुणनियंत्रण अधिकारी यांनी प्रादेशिक जलसंधारण अधिकारी मृद व जलसंधारण विभागाला एका पत्राद्वारे प्रकल्पाशी संबंधित माहिती तपासून प्रमाणित करून सुस्पष्ट अभिप्रायासह अहवाल तत्काळ संबंधित कार्यालयाला पाठवण्याचे आदेश दिले आहेत. सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत खरात यांनी सिंदखेड राजा येथील उपविभागात झालेल्या 22 तलावाच्या कामातील भ्रष्टाचार उघड करून अधिकाऱ्यांना लोकांसमोर नागडं केले आहे. आता या प्रकरणात दोषी आढळणाऱ्या अधिकाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करून त्यांना काय शिक्षा ठोठावली जाते की चौकशी लाल फितीत शाहीत अडकून राहते, याकडे सर्वसामान्य लोकांच्या नजरा लागून आहेत. खरात यांनी उघड केलेल्या भ्रष्टाचाराचे सर्वच स्तरातून कौतुक केले जात असून शासनाच्या भ्रष्ट अधिकारी यांच्यावर रोष व्यक्त केला जात आहे.